साने गुरुजींची कर्मभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तसेच पुरोगामी विचार जोपासणाऱ्या कष्टकरी व श्रमिकांची भूमी म्हणजेच अमळनेर नगरी. या भूमीचे भूमिपुत्र तथा आमचे वैचारिक मार्गदर्शक माननीय प्राध्यापक अशोक पवार सरांच्या प्रमुख मार्गदर्शनात एक दिवसीय संविधान प्रशिक्षण शिबीर धनदाई एज्युकेशन सोसायटीचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात उत्साहात संपन्न झाले. याबाबत सविस्तर वृत्त असे की उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ व धनदाई माता एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानाने संविधान समजूया, संविधान पसरूया या एक दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला समाजकार्य महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनीही प्रबोधनपर गीतांचे गायन केले. त्यानंतर संविधानाचे सुनीता मोरे, अनिता संदानशिव, मिलिंद निकम, अजय भांबरे, बापूराव ठाकरे, किरण चव्हाण, आर बी पाटील यांनी संविधान जागृतीविषयक गीतांचे गायन केले. या प्रशिक्षण शिबिरात डॉक्टर राहुल निकम, संदीप घोरपडे, डॉक्टर लीलाधर पाटील, प्राध्यापक अशोक पवार, प्राचार्य H M Patil, D A Patil यांनी या शिबिरात मार्गदर्शन केले. यामध्ये संत परंपरा आणि संविधान, शिबिरात संविधानाची उद्देशिका, मूलतत्वे, देशातील बिघडलेले आर्थिक धोरण, महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, अल्पसंख्याक यांच्यासाठी असलेल्या तरतुदी, संविधान वाचवण्याची गरज आदी विषयांचे प्रशिक्षण देण्यात आले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.